नमस्कार मंडळी, InpublicNews मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतो. आज मतदानाचा दिवस आहे, 2 डिसेंबर, आणि सांगोला शहरात उत्साहाने मतदान होते. काही ठिकाणी मतदान होताना गर्दी दिसते, काही ठिकाणी अद्याप सुद्धा जवळपास 2 वाजत आले, अजून गर्दी कमी आहे, पण इथून पुढच्या वेळेत गर्दी होऊ शकते. सकाळपर्यंत सगळ्याच मतदान केंद्रावर, सगळ्याच बूथवर चांगल्या प्रकारे मतदान सांगोल्यात झालेलं आहे. परंतु आज नागपूर खंडपीठाने जो उद्या लागणारा मतदानाचा हे निकाल आहे हा स्थगित करून तो 21 तारखेला हा निकाल लागण्याचं आज नागपूर खंडपीठाने सांगितलं. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना माध्यमाशी बोलताना सुद्धा त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगानं असा निर्णय घेत असताना त्यांनी पारदर्शकता कमी होऊ शकते आणि लोकांमध्ये शंका निर्माण होऊ शकते. तर आपण काही आज नागरिकांचा आणि काही मतदारांचा आपण मत जाणून घेणार आहोत. काका, तुमचं मतदान बूथ कोणता होता तुमचा? वार्ड क्रमांक किती होता तुमचा?
माझा वार्ड क्रमांक 11, बूथ क्रमांक 5 होता.
तुम्हाला काय वाटतं की हे जे आता जे आज मतदान आपण करतोय आणि निकाल जो लागणार उद्या लागणारा निकाल आहे सांगोलमधला सुद्धा हा आता 21 तारखेला गेलाय, यामध्ये काय पारदर्शकता होऊ शकते का? जी काय पारदर्शकता पाहिजे होती निवडणूक आयोगाकडून ती राहते का? काही शंका येऊ शकते का आपल्याला?
पारदर्शकबद्दल काय होणार नाही, परंतु मतदाराच्या मनामध्ये थोडीशी साशंकता आलेली आहे. कारण उद्या होणारा मतमोजणी तुम्ही निकाल आज अचानक दुपारी 12च्या नंतर सांगताय की 21 तारखेला होणार आहे.
निकाल जवळपास 18 दिवसाचा गॅप आहे हा.
गॅप आहे, त्यामुळं मतदाराच्या मनामध्ये थोडीशी शंकेला वाव राहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, ऐन शनिवारी तुम्ही एका जागेचं मतदान स्थगित करताय, ही सुद्धा खूप मोठी चिंतेची बाब आहे. असा काय फारसा मोठा फरक पडला नसता आज जर त्या तिन्ही जागेचं मतदान घेतलं असतं तरी. त्यामुळं सर्वसामान्य मतदाराला आज एकदा मतदान करायचं आहे, उद्या 20 तारखेला एकदा मतदान करायचं आहे, ही खूप आणि 21 तारखेला निकाल बघायचा आहे, हे खूप म्हणजे तसं चिंतेची आणि कुठेतरी शंका उत्पन्न करणारी बाब आहे असं मला वाटतं.
आणि परत निकाल.
अशी चूक निवडणूक आयोगानं करायला नाही पाहिजे होती.
राज्याचे मुख्यमंत्री माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाने पुढच्या येणाऱ्या काही निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची पहिलीच निवडणूक आहे गेल्या 9 वर्षाच्या कालखंडात, आता पुढच्या निवडणुकीला मात्र निवडणूक आयोगाने काळजी घेतली पाहिजे. मतदार म्हणून तुम्हाला काय वाटते, निवडणूक आयोगानं अशा चुका करत असताना, कारण आपल्या जवळचं गाव शेजारी मंगळवेढा आहे, तिथं पूर्ण निवडणूक स्थगित केली गेली तिथं, कारण अशाच काही न्यायालयीन बाबी घडल्या, त्यांनी पूर्ण निवडणूक स्थगित केली. सांगोलमध्ये असं व्हायला पाहिजे होतं का? ते चांगलं झालं असतं सांगोलमध्ये?
पूर्ण महाराष्ट्रामध्येच असं कुठंच व्हायला नाही पाहिजे होतं.
हा.
ऍक्च्युली कसा निवडणूक आयोगावर लोकांचा अजूनही विश्वास आहे, परंतु तुम्ही ऐन शनिवारी एक दिवस मतदानाला राहत असताना रविवारी तुम्ही एका जागेचं मतदान थांबवताय, ही खूपच शंकास्पद बाब आहे.
हा.
असं कुठं व्हायला नाही पाहिजे होतं. असं झाल्यामुळं लोकांच्या मनामध्ये शंकेला वाव राहतो आणि मतदाराला एकाच ठिकाणी 2 वेळा मतदानाला यावं लागते. तसेच त्या उमेदवाराला, आता उदाहरणार्थ उद्या 11 अ ची निवडणूक आहे, त्या उमेदवाराचा खर्च किती वाढला, डोकेदुखी किती वाढली आणि सर्वसामान्य मतदाराला त्रास किती वाढला.
हा.
तर निवडणूक आयोगानं यापुढे अशा चुका होऊ नयेत अशी काळजी घ्यावी असं मला वाटतं.
सांगोलमध्ये पहिल्यांदाच 11 बूथ झाले, प्रभाग 11 झाले सांगोलमध्ये पहिल्यांदाच. यापूर्वी सांगोलमध्ये 10 प्रभागात मतदान चालायचं आणि 11 प्रभाग झाले. 11 प्रभागात त्यात आणखी एक पुढची गोष्ट म्हणजे तीन जागा आल्या, अ ब क ABC अशा तीन जागा आल्या. कारण हा प्रभाग खूप मोठा प्रभाग सांगोल्यामधला मानला जातो, कारण वासुद रोड ते खरडवाडी असा खूप एक खूप मोठा प्रभाग आहे. तर या प्रभागात एकच मतदान कमी झालं. आज लोकांना शहरातल्या नागरिकांना चार मतदान या प्रभागात करायची होती, आज तीनच मतदान झाले सगळ्यांसारखं. पण यावर तुम्हाला काय वाटतं की हे चार मध्ये परत तीन मतदान आले, आता परत एकाच मतदानासाठी सगळे आता परत प्रोसेस घेऊन
आता हा तर खूप मोठा विषय आहे. आज आम्ही तीन मतदान करून इथं गेलोय आणि 20 तारखेला एका मतासाठी परत हीच यंत्रणा लावावं लागणार आहे. म्हणजे हा निवडणूक आयोगाचाही खर्च वाढलेला आहे, सर्वसामान्य मतदारालाही त्रास आहे आणि उमेदवाराला तर आमच्यापेक्षा खूप त्रास आहे.
असं व्हायला नाही पाहिजे.
असं व्हायला नाही पाहिजे होतं. भविष्यात अशा चुका होऊ नयेत याची निवडणूक आयोगानं दक्षता घ्यावी.
तर मतदारांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने याची दक्षता घेतली पाहिजे, कारण निवडणूक आयोगानं किंवा नागपूर खंडपीठानं असा निकाल देत असताना, मतदान हे स्थगित करत असताना किंवा निकाल स्थगित करत असताना लोकांचा आणि उमेदवारांना सुद्धा विचार करणं गरजेचं असतं. कारण उमेदवारांना सुद्धा येत्या पुढच्या काळातला 18 दिवसाचा जो गॅप पडला जवळजवळ जवळपास हा सगळा भरून काढणं आणि त्यांना होणारे डोकेदुखी असो, त्यांचा होणारा काही त्रास आणि त्यांचा परत प्रचार, ह्या सगळ्या गोष्टी लागणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतमोजणी दरम्यान ही आज मतदान होऊन उद्या सकाळी मतमोजणी 10च्या दरम्यान सुरू होणार होती, ती आता तब्बल 18 दिवस पुढे जाते. यामुळे मतदारांच्या मनात सुद्धा शंका निर्माण होत आहेत, प्रश्न निर्माण होते. परंतु मतदार आजही निवडणूक आयोगावर विश्वास ठेवून आहे. येणाऱ्या पुढच्या काळात आपल्याला सर्व चित्र स्पष्ट होईल, पाहायला मिळेल. InpublicNews या प्रत्येक बारीक गोष्टीवर, प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून असेल. धन्यवाद.